काल आपण अपूर्णांकाची तुलना शिकलेलो आहे. ती अपूर्णांकाची तुलना परत एकदा आपल्याला घ्यायची आहे, एकदम सोपी आहे. आता अपूर्णांकाची तुलना याच्यामध्ये तीन भाग आहेत, त्यातले दोनच भाग फक्त आपल्या तिसरीला चौथीला आहेत, तिसरा भाग जो आहे तो नाही. कोणते दोन भाग आहेत ते तुम्हाला सांगतो. पहिला आहे छेद समान असल्यावर, छेद समान असल्यावर लहान मोठा अपूर्णांक ओळखणे, आणि दुसरा आहे अंश समान असल्यावर लहान मोठा अपूर्णांक ओळखणे, आणि तिसरा आहे छेद वेगळा असल्यावर, छेद वेगळा आणि अंश बी वेगळा, म्हणजे दोन्ही बी समान नाही, छेद बी समान नाही आणि अंश बी समान नाही. आणि त्यावेळेस छेद आणि अंश वेगळा असल्यावर, वेगळा असल्यावर लहान मोठा अपूर्णांक ओळखणे, हे तीन गोष्टी आहेत अपूर्णांकाच्या तुलनामध्ये. लक्ष दे रे बाळा, एकदम सोपं आहे. त्यातल्या ह्या ही शेवटची जी आहे ती आपल्याला अभ्यासाला नाही, ती पाचवीच्या वर्गात आहे. मग यातल्या छेद समान असल्यावर लहान मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा आणि अंश समान असल्यावर लहान मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा ते आपण काल शिकलोय, परत एकदा घेणार आहे. चला, छेद समान असल्यावर पहिल्यांदा आपण दोन अपूर्णांक देतो मी, 2 अंश छेद 4 आणि 3 अंश छेद 4 याच्यामध्ये लहान मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा नीट लक्ष द्या, कुणी मध्ये बोलायचं नाही. सुरुवातीला हे समजून घेण्यासाठी आपण आकृती काढून बघूया. छेद म्हणजे काय हे आपण शिकलेलो आहे. छेद म्हणजे काय कोण सांगते रे? छेद म्हणजे तीन गोष्टी असतात,
केलेले भाग,
बरोबर, केलेले भाग, समान भाग, एका आकृतीचे भाग, तीन गोष्टी. एका आकृतीचे समान केलेले भाग चार, आकृती एक, केलेले भाग सगळे समान आणि एकूण भाग चार, म्हणजे छेद आहे तो 4 आला. आता ह्या ए लक्ष दे बाळा, लक्ष दे, मला ते व्हिडिओ बनवण्यासाठी पटपट बोलावं लागते. त्यानंतर अंश म्हणजे काय? अंश म्हणजे घेतलेले भाग, या चार भागापैकी घेतलेले भाग, चार भाग केले ते त्यातले दोन भाग घेतले, कुठले बी दोन भाग घेतले, हा झाला 2 अंश छेद 4, म्हणजे चार भाग केले आणि त्यातले दोन घेतले. छेद म्हणजे एकूण केलेले भाग चार आणि अंश म्हणजे त्यातले घेतलेले भाग.
म्हणजे हा आहे जय. जयने काय केले? चार भाग केले आणि त्यातले दोन भाग घेतले, म्हणजे जयला मिळाला 2 अंश छेद 4. आता पुढं आहे हा चैतन्य. चैतन्याने काय केले? चार भाग केले आणि त्यातले तीन घेतले. चार भाग केले आणि त्यातले तीन भाग केले. चार भाग केले आणि त्यातले तीन भाग घेतले, म्हणजे चैतन्यला मिळाला चार भागापैकी तीन भाग. जयला मिळालाय चार भागापैकी दोन भाग. वाचताना 2 अंश छेद 4 असं वाचायचंय, वरून खाली वाचायचंय. वाचताना बरीच पोरं अशी म्हणतात 2 अंश 4 छेद असं वाचतील, ते चूक आहे. वाचताना असं वाचायचंय, असं 2 अंश छेद असं 2 अंश छेद 4.
4 4.
हा मिळाला जयला. चैतन्याला मिळालाय 3, बोला बरोबर,
अंश छेद 4.
बरोबर. आता आकृतीवरनं जर आपण बघितलं, बघा आकृतीवरनं जर बघितलं तर कुणाला जास्त भाग मिळालाय?
चैतन्याला.
म्हणजे चैतन्याला जास्त मिळालाय, म्हणजे चैतन्य मोठा झाला, चैतन्याचा अपूर्णांक मोठा झाला. दिलेल्या अपूर्णांकाचा छेद सारखा आहे आणि छेद सारखा असल्यावर आपण आकृती काढून समजून घ्यायचं की कोणाला जास्त मिळालाय तो मोठा असेल आणि कोणाला कमी मिळालाय तो लहान असेल. आता बघा, आता आकृती न काढता सुद्धा आपणाला समजतं की लहान कोणता मोठा कोणता. एकदम सोपे, फक्त आपल्याला विचार करावा लागेल. बघा नीट समजून घ्या, नीट समजून घ्या. आता आकृती न काढता कसं समजून घ्यायचं? आपण विचार करायचा की इथं छेद सारखा आहे आणि इथं बी छेद सारखा आहे, म्हणजे आता आपण याला असं नाव देऊया, हा मिळालाय प्रेमला आणि हा मिळालाय पवनला. नीट लक्ष द्या, लगेच याकडे बघू नका. आपण विचार कसा करायचा आहे, याचा छेद 8 आहे आणि याचा बी छेद 8 आहे, म्हणजे केलेले भाग कसे आहेत? समान झाले. म्हणजे एक पेरू आहे, त्या पेरूतला 8 भाग केले आणि त्या 8 भागातले प्रेमने घेतले 5, ही 4 आणि आणखी एक, आणि पवनने केले 8, आणि त्यातले घेतले दोन. कुणाला मिळाले जास्त?
प्रेमला.
आता हे आपण आकृती न काढता कसं समजून घ्यायचं की छेद 8 आहे, ह्याचा बी 8 आहे आणि ह्याचा बी 8 आहे, म्हणजे तयार झालेले भाग एकाच मापाचे. बघा, आपण जर दोन्हीकडे जर 8 8 भाग केले, दोन्हीकडे जर 8 8 भाग केले तर दोन्हीकडे केलेले भाग एकाच मापाचे आहेत. बघा, हा जेवढा भाग आहे तेवढाच आहे, सगळे भाग एकाच मापाचे. समजतंय का नाही? म्हणजे आपण शिकलो हे छेद 8, ह्याचा बी 8 आहे, ह्याचा बी 8 आहे, म्हणजे बनलेले भाग सारखेच आहेत, तुकडं सगळं एकसारखं बनलेत आहे. आणि त्यातलं जो जास्त तुकडे घेईल, ह्याने एक जर घेतला तर ह्याला एक तुकडा मिळाला, आणि ह्याने दोन घेतले तर ह्याने जास्त मिळाले, ह्याने तीन, एखाद्याने तीन घेतले तर दोन पेक्षा आणखी जास्त मिळाले. समजते नाही? बघा, म्हणजे छेद जर सारखा असेल तर जो जास्त तुकडे घेतोय तो जास्त असणार, मोठा असणार आहे तो. एखाद्याने एक जमीन आहे आणि त्या जमिनीत समान तुकडे केले, समान जमिनीचे समान तुकडे केले 8, 1 2 3 4 5 6 7 आणि आणखी एक, आणि 8 समान तुकडे केल्यात, म्हणजे ज्याला जास्त तुकडे मिळतील जमिनीचं त्याला जास्त मोठी जमीन मिळणार आहे, बरोबर आहे का? म्हणजे एकाला जर एवढाच मिळाला एक तुकडा तर तो झाला 8 भागापैकी एक भाग, 8 भागापैकी एक भाग. वाचन करताना वरून खाली वाचायचं, समजून घेताना खालून वर समजून घ्यायचं, समजून घेताना खालून छेदापासून समजून घ्यायचं. 8 भागापैकी एक भाग, आणि वाचताना वरून खाली 1 अंश असं, इकडून असं 1 अंश छेद 4, आणि एखाद्याला 2 भाग मिळाले म्हणजे 2 अंश छेद 8, 8 भागापैकी 2, म्हणजे ज्याला जास्त तुकडे मिळतील तो मोठा असेल. लक्ष द्या, बघा नीट समजून घ्या. जर छेद सारखा असेल, ए बाळा, छेद सारखा असेल तर ज्याला जास्त तुकडे मिळाल्या तो मोठा आणि ज्याला कमी तुकडे मिळाल्या तो लहान. समजलं? मग कुठला बी अपूर्णांक घ्या आणि त्याचा जर छेद सारखा असेल 5 अंश छेद 10 आणि 12 अंश छेद 10, ज्याच्याकडे छेद दोन्हीकडे सारखाच आहे, म्हणजे ज्याच्याकडे अंश जास्त आहे, ज्याच्याकडे तुकडे जास्त आहे तो मोठा असेल, आणि ज्याच्याकडे तुकडे कमी आहेत तो लहान असेल.
एकदम सोपं आहे. म्हणजे जो हा मोठा आला म्हणजे मोठ्याकडे अशा तोंड करायचे आणि लहानाकडे टोक करायचे. समजलं का हे? काल झालेलं आहे, परत एकदा आणखी सांगतोय गणित. छेद दोन्हीकडे सारखे म्हणजे केलेले तुकडे कसे? पटापटा बोलायचं. समान. केलेले तुकडे समान आणि त्या समान तुकड्यापैकी ह्यांनी दोन घेतले आणि ह्यांनी एक उचलला, म्हणजे कोणाला जास्त मिळाले? शिवाजी.
2 अंश छेद 5.
बरोबर, म्हणजे हा मोठा असेल आणि हा लहान असेल, बरोबर. आणखी बघूया. चला आता 20 तुकडे केले ते एका आकृतीचे आणि 12 घेतले, आणि इकडे एक दुसरी आकृती तिचे बी 20 तुकडे केल्यात आणि त्याचे 16 घेतले, म्हणजे छेद सारखा आहे. छेद सारखा म्हणजे काय? चला पटापट. छेद सारखा म्हणजे काय म्हणायचं त्याला?
समान.
काय समान?
केलेले भाग.
बरोबर. इथले हात नाही बघ वर, विचारलं की हात खाली घेतात. मी तुम्हाला हे छेद म्हणजे काय किती तुम्हाला कितीतरी वेळा सांगितले. छेद म्हणजे केलेले भाग. छेद म्हणजे एका आकृतीचे समान केलेले भाग. मग ह्या आकृतीचे 20 समान भाग केल्यात, ह्या आकृतीचे बी 20 समान केल्यात, म्हणजे दोन्हीकडे सारखे सारखे भाग बनलेत आणि त्यातले ह्यांनी 12 घेतलेत आणि ह्यांनी 16 घेतलेत, म्हणजे जास्त कोणाला मिळाले?
16 अंश छेद 20.
हे मोठा झाला आहे की नाही? म्हणजे मोठ्याकडे काय करायचं? तोंड करायचं आणि बारक्याकडे तो.
तो.
समजलं? चला आता आपल्याला अंश समान असल्यावर बंद कर.